हाय, हॅलो, नमस्कार. सर्वात पहिल्यांदा तर तुम्हा सर्वांचे आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज ना मी घरच्या घरी cleanup करत होते, तर चला म्हटलं तुमच्यासोबत देखील शेअर करूयात. जो फायदा मला होतोय ना तो तुम्हाला देखील झालाच पाहिजे. तर cleanup करण्यासाठी माझी पहिली जी स्टेप असते ना ती असते वाफ घेण्याची. तर मी सगळ्यात पहिल्यांदा गरम पाण्याची मस्त अशी वाफ घेते. तर वाफ घेतल्यामुळं काय होतं, जे आपल्या चेहऱ्यावरचे ओपन पोर्स वगैरे असतात ना ते सगळे पोर्स ओपन होतात आणि जे काही blackheads किंवा व्हाईट हेड्स असतात ना ते रिमूव्ह होण्यासाठी खूप जास्त हेल्प होते. त्यानंतर बघा जी नेक्स्ट स्टेप आहे ना ती खूप जास्त इम्पॉर्टंट आहे आणि ती म्हणजे स्क्रबिंगची. तर स्क्रब करण्यासाठी मी इथं एव्हरयूजचं स्क्रब यूज करते, जे की मला पर्सनली खूप जास्त आवडतं. तुम्हाला जे कोणतं स्क्रब आवडतं ना ते तुम्ही नक्की ट्राय करू शकता, किंवा जर तुम्ही एखादं घरगुती स्क्रब वगैरे जर वापरत असाल ना तर ते देखील घेऊ शकता. इथं मी एव्हरयूजचं घेतलंय कारण ते मला पर्सनली जास्त आवडतं आणि मी नेहमी ना एव्हरयूजचंच वापरते, दुसरं कोणतंच वापरत नाही. तर इथं स्क्रब केल्यामुळं काय होतं, जे काही वाफ घेतल्यानंतर आपले पोर्स ओपन झालेत ना आणि त्याच्यामध्ये जे काही इम्प्युरिटीज असतील किंवा blackheads असतील, व्हाईट हेड्स असतील ना ते रिमूव्ह होण्यासाठी ना खूप जास्त हेल्प होते. आता स्क्रब व्यवस्थित करून झाल्याच्या नंतर ना थंड पाण्याने मी चेहरा वॉश करून घेतलाय. तुम्हाला देखील मस्त असा चेहरा वॉश करून घ्यायचा आणि स्वच्छ टॉवेलने नंतर क्लीन करून घ्यायचा. बघा त्यानंतरची माझी जी स्टेप असते ना ती असते पील ऑफ मास्क लावण्याची. इथं मी ना एव्हरयूजचं पील ऑफ मास्क यूज करतेय. तुमच्या स्किनच्या अकॉर्डिंग तुम्हाला ज-, जे कोणतंही पील ऑफ मास्क सूट होत असेल ना ते तुम्ही इथं घेऊ शकता. आणि जे पील ऑफ मास्क आहे ना ती खूप इम्पॉर्टंट स्टेप आहे. तुम्हाला एखाद्या वेळेस मेकअप वगैरे जरी करायचा असेल ना आणि स्किन थोडीशी खराब वाटत असेल तर तुम्ही फक्त पील ऑफ मास्क जरी लावलं ना आणि नंतर मेकअप केला ना तर मेकअप खूप जास्त फ्लॉलेस होतो आणि एकदम छान दिसतो. असे म्हणजे धब्बे किंवा असे पॅचेस वगैरे काहीच दिसत नाहीत. तर इथं मी पील ऑफ मास्क व्यवस्थित असा, अ, अप्लाय करून घेते, कारण ना ज्यावेळेस मी स्क्रब केलं ना तर त्या स्क्रबमधून ना थोडेफार blackheads किंवा व्हाईट हेड्स ना शिल्लक राहतातच, तर ते आपल्याला, अ, या पील ऑफ मास्कमुळे ना रिमूव्ह करण्यासाठी ना हेल्प होते. तर पील ऑफ मास्क लावताना बघा पहिल्यांदा एक लेअर अप्लाय करून घ्यायचा आणि त्यानंतर ना त्याच्यावरती आणखी एक लेअर अप्लाय करायचा. म्हणजे काय होतं, ते जेव्हा ड्राय होतं ना त्यावेळेस ते ज्यावेळेस आपण काढतो ना त्यावेळेस खूप जास्त इझिली निघलं जातं आणि आपल्या चेहऱ्याला किंवा स्किनला जास्त हार्म होत नाही, त्रास होत नाही. तर मी ज्याप्रमाणे सांगितलंय ना सेम त्या प्रकारे तुम्ही ट्राय करून बघा, खूप जास्त इफेक्टिव्ह आणि छान वाटतं. त्यानंतर ना पील ऑफ मास्क दहा ते वीस मिनिटं सुकण्यासाठी तसाच ठेवून द्यायचा आणि त्या वेळेचा उपयोग म्हणून आपण ना इथं फेस पॅक बनवून घेऊयात. तर फेस पॅक मी घरच्या घरीच रेडी करते, काही मार्केटमधला वगैरे वापरत नाही. तर तो रेडी करण्यासाठी ना इथं दोन चमचे मी बेसनचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकली आहे आणि दोन ते तीन चमचे ना दूध टाकून घेतलंय आणि व्यवस्थित असा आपला फेस मास्क मी रेडी करून घेतलाय.
त्यानंतर बघा, जो पील ऑफ मास्क लावला होता ना तो देखील इथं ड्राय होऊन रेडी झालेला आहे. तर तो व्यवस्थित असा आपल्याला काढून घ्यायचा आहे. काढताना ना थोडासा त्रास होतो, पण स्किन जर चांगली पाहिजे असेल ना तर थोडासा त्रास सहन केला तर काय हरकत आहे असं माझं म्हणणं आहे. तुम्हाला काय वाटतं ना नक्की मला सांगा. बघा, इथं ज्यावेळेस मी पील ऑफ मास्क काढत होते ना तर माझा चेहरा इतका छान दिसत होता ना, जे काही ऑइल वगैरे होतं ना चेहऱ्यावरचं सगळं काही रिमूव्ह झालं होतं. त्यानंतर बघा, जो मी फेस पॅक रेडी केला होता ना तो फेस पॅक आता मी इथं चेहऱ्यावरती अप्लाय करून घेणार आहे. हा जो फेस पॅक आहे ना त्याच्यामध्ये जे काही आपण बेसन यूज केलंय ना त्यामुळे जी आपली ऑइलीनेसची समस्या असते ना ती पूर्णपणे जाण्यासाठी म्हणजेच पूर्ण नष्टच होण्यासाठी मदत होते. आणि त्यानंतर दूध वापरलंय ना ते दूध जे आहे ना ते आपल्या स्किनला ना मॉइश्चराईज जे असतं ना मॉइश्चरायझरचं काम करतं. आणि त्यानंतर आपण तिसरा इन्ग्रेडियंट वापरलाय तो म्हणजे हळद. तर हळद तर खूप इम्पॉर्टंट असते कारण ती अँटी इन्फ्लेमेटरी असते. बघा, मस्त असा फेस पॅक वाळल्याच्या नंतर थंड पाण्याने तोंड धुवून घेतलंय मी आणि तुम्ही माझ्या चेहऱ्यावरचा ग्लो तर बघू शकता. स्टार्टिंगला ज्यावेळेस मी चेहरा दाखवला त्यावेळेस कसा होता आणि आता किती जास्त ग्लो करतोय. तर मी टॉवेलने ना मस्त असा चेहरा वगैरे क्लीन केला आणि आता मला सगळ्यात लास्टची माझी स्टेप आहे ती करायची होती, तर ती म्हणजे मला मॉइश्चरायझर लावून घ्यायचं होतं. तुम्ही देखील नक्की मॉइश्चरायझर लावून घ्या आणि स्किन खूप सुंदर दिसते. बघा, तुम्हाला जर हे cleanup आवडलं असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.